अकोल्यातील बंधन लॉन्समध्ये आर सी सी कोचिंग क्लासेसच्या वतीने प्राध्यापक शिवराज मोटेगावकर सरांच्या प्रेरणादायी व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. दहावीनंतरकाय या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळाले. कार्यक्रमाला पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अकोल्यातील बंधन लॉन्स येथे आर सी सी कोचिंग क्लासेसच्या आयोजनाखाली प्रेरणादायी मार्गदर्शन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात प्राध्यापक शिवराज मोटेगावकर सरांच्या हस्ते श्री गजानन महाराज आणि श्री विठ्ठल प्रतिमेचे पूजनसह दीप प्रज्वलन करून करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या हस्ते ही पूजन विधी पार पडला. कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थ्यांना विशेष सन्मानाने मंचावर स्थान देण्यात आले. कथ्थक नृत्य सादरीकरणाने सांस्कृतिक वातावरण निर्मिती झाली. प्राध्यापक मोटेगावकर सरांचा शिक्षक वृंदाने पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. दहावी नंतर कोणती दिशा निवडावी या प्रश्नावर मोटेगावकर सरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना नियमित अभ्यास, जिद्द व चिकाटी या त्रिसूत्रीवर भर देण्याचे महत्त्व अधोरेखित केले. योग्य नियोजन आणि चिकाटीमुळे कोणतीही शिखरे सहज गाठता येतात, असेही त्यांनी सांगितले. विद्यार्थ्यांसोबत पालकांनीही या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात हजेरी लावली. जीवनातील योग्य दिशा निवडण्यासाठी विद्यार्थ्यांना अमूल्य प्रेरणा देणारा हा सोहळा उत्साहात पार पडला.